तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
संग्रामपूर, बुलढाणा येथे धनगर समाज महासंघ व प्रणित मल्हार सेनेच्या वतीने तहसीलदारांमार्फत निवेदन सादर करण्यात आले. समाजातील कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हे निवेदन देण्यात आले. निवेदनात धनगर समाजाला घटनेनुसार अनुसूचित जमातीचे सेंट आरक्षण तातडीने लागू करण्याची मागणी करण्यात आली. उपोषणकर्त्याची तब्येत चिंताजनक. जालना जिल्ह्यातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक, अंबड चौफुली येथे दीपकभाऊ बोरहाडे यांनी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून उपोषण सुरू केले आहे. आजपर्यंत सलग तेरा दिवस ते उपोषणाला बसलेले असून त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत आहे. तरी देखील महाराष्ट्र सरकारकडून त्यांच्या आंदोलनाची कोणतीही दखल घेतली गेलेली नाही. समाजाने दिलेल्या निवेदनात यावर तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. मुख्यमंत्री फडणवीसांवरील शब्दांची आठवण. धनगर समाजाच्या नेत्यांनी निवेदनात नमूद केले की दोन हजार चौदा मध्ये बारामती येथे झालेल्या उपोषणावेळी तत्कालीन विरोधी पक्षनेते व सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत पुरावे असल्याचे जाहीर केले होते. तसेच त्यावेळी पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीत आरक्षण लागू करण्याचे आश्वासन दिले होते. हेच वचन तत्कालीन भाजप नेते व आताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही धनगर समाजाला दिल्याची आठवण करून देण्यात आली. आंदोलन तीव्र करण्याची चेतावणी. निवेदनात स्पष्ट नमूद करण्यात आले की जर दीपकभाऊ बोरहाडे यांच्या जीवितास काहीही अनिष्ट घडले तर त्याची संपूर्ण जबाबदारी महाराष्ट्र सरकारची राहील. तसेच धनगर समाजाला न्याय मिळाला नाही तर राज्यभरात तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आला. समाजाच्या संयमाची परीक्षा घेतली जात असल्यासारखी परिस्थिती असल्याचे मत नेत्यांनी व्यक्त केले. समाजाचे मोठ्या संख्येने समर्थन. या निवेदनावेळी धनगर समाजाचे तालुका, जिल्हा व राज्य पातळीवरील अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये भरतभाऊ वाघ, नेत्या चंदाताई पुंडे, तालुका अध्यक्ष नंदकिशोर पुंडे तसेच मल्हार सेनेचे तालुका अध्यक्ष योगेश बाजोड यांच्यासह विविध गावातील कार्यकर्ते सहभागी झाले होते. उपस्थितीमुळे समाजाचे एकी व निर्धार अधोरेखित झाला.
शासनाला दिला अंतिम इशारा. शासनाने तातडीने धनगर समाजाच्या सेंट आरक्षणाची अंमलबजावणी करावी, अन्यथा राज्यव्यापी चळवळ सुरू करण्याचा इशारा समाजाने पुन्हा एकदा दिला आहे. उपोषणकर्त्याची प्रकृती गंभीर होत असताना शासनाने तातडीने सकारात्मक निर्णय घेतला नाही तर परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाण्याचा धोका असल्याचेही नेत्यांनी स्पष्ट केले.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.